नमस्कार मित्रांनो, मी स्वरूप मजमुले. मित्रांनो, ऑनलाईन डिजिटल टीचिंगमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मित्रांनो, आभा कार्ड कसे बनवायचे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला गुगलवर यायचं आहे. गुगलला आभा कार्ड रजिस्ट्रेशन असे सर्च करायचे आहे. आभा कार्ड रजिस्ट्रेशन सर्च झाल्यानंतर सर्वप्रथम जे वरती येईल त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडंसं लोडिंग घेणारच आहे. लोडिंग झाल्यानंतर मित्र इथं बघू शकता आपण, इथे एक इंटरफेस आलेला आहे. त्यामध्ये क्रिएट your Abha number, तर आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे आधार नंबर आपल्याला टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपण तिथे व्ह्यू सुद्धा करू शकतो, आधार नंबर व्यवस्थित आहे की नाही. खाली एक बॉक्स आहे, I agree, I agree करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलला एक ओ टी पी येईल. ते ओ टी पी आपल्याला तिथे सबमिट करायचं आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथे मोबाईल नंबर आपल्याला एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर नेक्स्ट बटनावर नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर व्ह्यू प्रोफाईल एक इंटरफेस येणार आहे. व्ह्यू प्रोफाईल झाल्यानंतर आपले आभा कार्ड डाउनलोड होते. तुम्ही इथे पाहू शकता आपले आभा कार्ड डाउनलोड झालेले आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण ऑनलाईन माहिती ही आपल्या हक्काची आहे आणि ऑनलाईन माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. तुम्ही जेवढे शेअर करसाल तेवढे जास्त ही माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.